मंडळी नमस्कार, मी संतोष खामगावकर. माय महानगर लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. निमित्त आहे सापळा नावाचा चित्रपट येत्या 26 जानेवारीला प्रदर्शित होतोय आणि त्यानिमित्त यामधले काही गुणी कलाकार आज इथे जमलेले आहेत, ज्यांच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्यासोबत आज आहे तो म्हणजे chinmay mandlekar. चिन्मय, तुझं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
तुझ्यामध्ये एक लेखक आहे, दिग्दर्शक तर होताच होता, अभिनेता तर आहेच, आणि या व्यतिरिक्त आता तू निर्मिती प्रक्रियेमध्ये पण आहेस आणि खास करून सापळाच्या. तर एक निर्माता म्हणून तुझ्याकडून सापळाबद्दल समजून घ्यायचं.
मी आणि दिग्पाल आम्ही फर्जंदच्या निमित्ताने 2016 साली एकत्र आलो. त्याच्यानंतर आम्ही शिवराज अष्टकातले 5 चित्रपट एकत्र केले आणि त्याचं जे काही यश आहे ते लोकांसमोर आहे. हे करत असताना एक सतत विचार हा व्हायचा की आपण अष्टक करतोच आहोत, ते आपण व्रत घेतलेलं आहे आणि ते आपण पूर्ण करू, त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला काय करता येईल. आणि आम्ही मालिकाही केल्या काही एकत्र, पण एक वेगळ्या पद्धतीचा, एका वेगळ्या जॉनरचा पिक्चर करूया असं आमचं सतत एक बोलणं चालू असायचं. आणि ह्या सगळ्याच्या मध्ये आम्ही शेर शिवराजचं शूटिंग करत असताना निखिल एक कथा त्याने मला असंच आम्हाला दोघांनाही नरेट केली की ही एक कथा आहे आणि ही श्रीनिवास भणगे सरांची कथा आहे, तर हे कसं वाटतं हे फिल्म म्हणून. तर मला ती कथा खूप आवडली आणि म्हटलं की पण ह्याच्यावर स्क्रीन प्ले डायलॉग्स कोण लिहिणार. तर निखिलचं ऑलरेडी बोलणं सरांशी झालं होतं आणि श्रीनिवास भणगे सर स्वतः तयार होते त्याच्यावर लिहिण्यासाठी. तर म्हटलं अरे हे तर म्हणजे दुधात साखर आहे, त्यामुळे सरांनी ती पटकथा लिहिली. नेमकं त्या सगळ्याच्यामध्ये आपले लॉकडाऊन्स आणि हे सगळं ते चालू होत होतं एकीकडे, पण पटकथा तयार झाल्यानंतर मग आम्ही लगेच कामाला लागलो. प्रद्योत पेंढारकर शेर शिवराजलाही आमच्याबरोबर म्हणजे आमचे सहनिर्माते होतेच, सो तेही पुढे आले की आपण करूया हा चित्रपट. आणि मग ते पटापट सगळं उभं राहून आम्ही लागलो शूटिंगला त्याच्या.
बरं, आता कलाकार निर्माता म्हणून झालं, कलाकार म्हणून जाणून घ्यायचं आहे काय भूमिका आहे तुझी आणि काय आव्हानं होती त्यातली.
ही कथा मुळात दोन लेखकांची आहे. समीर सर जे पात्र करतायत उदय नावाचं, आणि मी दीपक नावाचा एक छोट्याशा गावातनं, निमशहरी भागातनं आलेला, ज्याला लेखक व्हायचं आहे असा एक मुलगा. सो ही दोन माणसं एकत्र एक कथा लिहू लागतात आणि त्या कथेचा परिणाम त्यांच्या खऱ्या आयुष्यावर कसा होऊ लागतो आणि त्यातनं काय कॉम्प्लिकेशन्स निर्माण होतात ते आम्ही, म्हणजे तुम्ही ट्रेलरमधनंही तुमच्या लक्षात आलं असेलच. आव्हान, खरं तर मला आव्हान म्हणण्यापेक्षा माझ्यासाठी खूप मोकळं राहणं होतं, कारण एका पद्धतीने खूप फ्री होतो मी हा चित्रपट करताना. कारण प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर शिवराज अष्टकातले चित्रपट जेव्हा आम्ही शूट करत असतो तेव्हा एक खूप मोठी जबाबदारीची जाणीव ऑनस्क्रीनही असते आणि ऑफस्क्रीनही असते, कारण शेवटी तुम्ही महाराजांचा इतिहास सांगत असता. इथे ते एक आमच्यावर प्रेशर नव्हतं. एक आत्ताच्या काळातल्या आपल्या आजूबाजूला दिसणाऱ्या माणसांची गोष्ट सांगायची होती, त्यामुळे तिथे एक्सप्लोरेशनला जास्त वाव होता. एखादी गोष्ट आम्ही ऑनसेट बरेचदा इम्प्रोवाइज करून बघायचो, मी निखिलला दाखवायचो, मग निखिल म्हणायचा हे चांगलं आहे किंवा हे नको. सो ह्याचा खूप वाव होता इकडे. जे एरवी जेव्हा तुम्ही ऐतिहासिक चित्रपटाचा एक ठराविक एक आकृतीबंध असतो, तुम्ही त्याच्या बाहेर जाऊ शकत नाही. सो इथे तसं नव्हतं. सो त्याचा आम्ही कलाकार म्हणून पुरेपूर आनंद लुटलाय असं मी म्हणू शकतो.
बरं, एक लेखक म्हणून तुला विचारावं असं वाटतं, म्हणजे जो लेखक तुझ्यातला सातत्याने जागृत असलेला आम्ही बघितलेला आहे, काय कारण असावं? म्हणजे थोड्या वेळापूर्वी पण आपलं बोलणं झालं PC चालू असताना, ते म्हणजे आपल्याकडे सस्पेन्स थ्रिलर या जॉनरवरती खूप काम होत नाही किंवा तशा पद्धतीचे चित्रपट येत नाहीत, काय कारण असावं त्यामागचं?
मला माहीत नाही, कारण आपल्याकडे साहित्यात म्हणा किंवा इव्हन नाटकांमध्ये म्हणा, गूढकथा, सस्पेन्स कथा, हेरकथा, पोलीस कथा ह्याला खूप महत्त्व आहे आपल्याकडे. म्हणजे अगदी आपण मतकरी सरांपासून ते धारप सर आणि गुरुनाथ नाईक, बाबा कदम, मी खूप नावं घेऊ शकतो ह्या. आणि त्याच्यातसुद्धा वेगळे वेगळे जॉनर आहेत, सुहास शिरवळकर आहेत. सो लोक ज्याला आपण पल्प म्हणतो असंही आहे, पण समहाव आपल्या सिनेमांमध्ये हा जॉनर फारसा तितकासा आला नाही. म्हणजे लव्ह स्टोरीची लाट आली, ऐतिहासिक चित्रपटांची लाट आली, काही ॲक्शन फिल्म्स आल्या, पण आपण मे बी आता कदाचित तेही यायला सुरुवात होईल. चांगले सस्पेन्स पिक्चर येऊन गेलेले आहेत मराठीतसुद्धा, पण मला असं वाटतं की अजून सशक्तपणे हा जॉनर पुढे यायला पाहिजे असं मला वाटतं.
हो.
आमच्याकडनं हा छोटासा प्रयत्न आहे त्याचा.
सस्पेन्स पिक्चर करत असताना तांत्रिक बाबी खूप जास्त लक्षात घ्याव्या लागतात. या चित्रपटाच्या संदर्भामध्ये निर्मिती प्रक्रिया होत असताना त्या तांत्रिक बाबींचा तुम्ही विचार केलात का तेवढ्या गांभीर्याने?
हो नाही, तो करणं गरजेचंच होतं. मुळात निखिल स्वतः साऊंड डिझायनर आहे, त्याच्यामुळे त्याला व्हिज्युअली फिल्म दिसत तर होतीच, पण त्याला साऊंड फिल्मचा सुद्धा त्याच्या कानात करेक्ट होता त्यावेळेला.
हां.
म्हणजे तो बरेचदा करतानाही सांगायचा की ही जी ॲक्शन आहे ह्याला अशा पद्धतीने साऊंड येईल. सो ते त्याच्या डोक्यात ते डिझाईन खूप पक्कं होतं. दुसरं, प्रियांका मयेकर जी आमची DP आहे, डिरेक्टर ऑफ फोटोग्राफी, त्यांनी खूप मेहनत घेतली, कारण चित्रपटात खूप मोठे मोठे शॉट्स आहेत. दोन कलाकारांमध्ये असलेलं द्वंद्व त्यांनी ते फार कट न करता त्याच्यामध्ये ब्लॉकिंग अशा पद्धतीने केलेलं आहे की प्रियांकाची जबाबदारी वाढते, कारण कॅमेरा हलता ठेवणं सतत हे DOPसाठी खूप आव्हानात्मक असतं. शिवाय गूढ किंवा सस्पेन्स म्हटल्यावर ज्या एक विशिष्ट पद्धतीचं लाईटिंग तुम्हाला असणं अपेक्षित असतं, तसं त्याचं एक वातावरण निर्मितीसाठी चित्रपटात खूप पाऊस आहे. सो ह्याचा सगळ्याचा विचार निखिलने हा चित्रपट डिझाईन करताना केलाच होता. आणि ह्या सगळ्यावर सोने पे सुहागा असं म्हणू, ते म्हणजे देवदत्तचं संगीत आहे. देवदत्त बाजीचं गाणं गाणं म्हणावं असं अगदी एक गाणं बॅकग्राऊंडला आहे, पण त्याचं पार्श्वसंगीत जे त्यांनी क्रिएट केलं आहे ते फारच इम्पॅक्टफुल असं मला वाटतं.
क्या बात आहे.
अर्थात मराठीमध्ये चित्रपट हा जॉनर मोठ्या प्रमाणामध्ये येत जरी नसला तरी देखील सापळ्यानी आणखीन एक नवी सुरुवात मिळालेली आहे आपण असं समजूयात. आणि तुम्हाला सगळ्यांनाच आणि तुमच्या संपूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा.
Thank you. 26 जानेवारीला येतो चित्रपट, तेव्हा थिएटरला नक्की बघा. धन्यवाद.